धर्माची नीट घडी घालतो, साधू संतांचं रक्षण करतो, गौमातेचा सांभाळ करतो आणि दुष्टांचा नाश करतो. माते, असा परब्रह्म परमात्मा तुझ्या सानिध्यामध्ये प्रगट झाला. आई, काय भाग्यवान आहेस तू. भोलेनाथजी महाराज कौशल्या मातेला म्हणत आहेत, पुन्हा पुन्हा कौशल्या मातेचं स्तुती करतायत. प्रभूला पाहिलं, सहज समाधीच लागली महाराज. समाधीचे दोन तीन प्रकार पडतात, त्यापैकी सहज समाधी, साधो समाधी, योग समाधी. आणि आत्ता जी भोलेनाथांना समाधी लागले ना माझ्या परमात्म्याला पाहिल्याबरोबर, ती सहज समाधी आहे. माँ, मेरी माताओं, हमारे जीवन में इतना तप करो, इतना नाम रटो, इतना नाम रटो, इतना नाम रटो, नाम रटते रटते हमारी जिंदगी बीत जाए. इतना नाम रटो कि मेरा नाम भगवान का नाम रटते रटते हमें कभी कब समाधि लग जाएगी हमें पता भी नहीं चलेगा. मेरे राम का नाम लेते हुए हमारे हम हमको समाधि अवस्था में जाना जाना है. भोलेनाथाला समाधी लागली. प्रभूचं रूप पाहिलं ते बालरूप पार्वती. आम्ही माता पार्वतीला सांगता सांगता भोलेनाथाचा कंठ दाटून आला. पार्वती, त्यावेळचा प्रसंग आणि आत्ता तुला सांगतोय तोच प्रसंग सांगता सांगता माझ्या डोळ्यातून पाणी आलं पार्वते, पण त्यावेळेला माझी अवस्था काय झाली असेल. एवढा माझा प्रभू भक्तवांछा कल्पतरू आहे. भक्ताच्या मनामध्ये जी इच्छा प्रगट होते ती इच्छा पूर्ण करतोय माझा प्रभू पार्वते. आणि मग प्रभूने मला दर्शन दिलं, काकभुशुंडीने दर्शन घेतलं आणि दोघांनी कौशल्या.